सगळ्यांचं ऐकून घेऊन तुला सांगायचं आहे. पहिली गोष्ट, चार एकर ज्याचं द्राक्ष आहे त्या द्राक्षाला तू कन्व्हिन्स करून त्याच्या एकाच एकराचा एकाच हेक्टरचा फक्त विमा उतरवलाय आणि तीन विमा तीन हेक्टरचा विमा तसाच राहिलाय. पैसे जास्त आहेत म्हणून आंब्याबद्दल आणि डाळिंबाबद्दल लोक जास्त विमा उतरत नाही. द्राक्षाच्या देखील कसा तरी करून उदार पादार करून उतरतात, ते उतरतानाही त्याची अडचण आहे. मग ह्या अडचणी जर न बघता तो हात बांधून उभा राहिला तर हे कसं होणार? तुझ्याकडे नसेल पण ही ही आज तुझी रूप घेतलंय ना बहुरूप्याचं, हे वाईट आहे. तू नुसताच गप बसतोय, गप बसू नको. आमदार साहेब तुला सरळ सांगतात आणि असं तू ऐकलं नाही तर कोकणात जाशील.
त्याच्या वरिष्ठ सर, त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला बोलवूनच बैठक घ्यावं लागते असं मला वाटतं.
हे सगळं हे बघा साहेब, साहेब आता आता हे हे आमची जी मागणी आहे, जरा एक मिनिट थांबा, मी तुमच्या सगळ्याच सांगतो. ही जी मागणी आहे
सर, कृषी अधिकाऱ्याचा विमा नाही अजून.
आमदार साहेब, मी हे काय मागणं आहे या लोकांचं ते सांगतोय. खरीप रब्बी हंगाम विमा मिळाला नाही. भुसार पिकासाठी विमा काढताना आंबा, द्राक्षे आणि डाळिंब या फळाला पिकासाठी विमा उतरवायचा असतो, परंतु अद्यापर्यंत आंबा, डाळिंब आणि द्राक्षे याचा विमा लोकांना मिळालेला नाही. त्याच्यानंतर अवकाळी पाऊस, खराब हवामानामुळे सत्तर टक्के द्राक्ष बागेचं नुकसान झालेलं आहे, त्याची नोंद नीट घेतली नाही. ट्रिगर पॉइंट अनुसार विमा संरक्षण मिळतो, परंतु हेक्टरी एकोणीस हजार भरले आहेत, त्यांना हेक्टरी तीन लाख सत्तर हजार रुपये फक्त मिळतात. तर त्यांना ते देण्याबद्दल तुम्ही काही लोकांकडून जे पैसे घेतले ते कृपा करून उद्या सकाळपर्यंत परत करा. उसने घेतलेत म्हणून परत करा, त्याचं काही नाही. नाही पहिला हे बघा, पहिला जावाई म्हणून जर तुला अंगठी घातली असेल सासऱ्यानं तर ती विकून दे, पण दे. त्याच्यानंतर नुकसान भरपाई मिळाली नाही. ट्रिगर पॉइंट न बघता मी हात जोडून विनंती करतो, शेतकरी अडचणीत आहेत. आमदार साहेब सांगतात तसं आमदारांच्या नेतृत्वाखाली कसलीही तक्रार न करता ज्यानं एकोणीस हजार भरले त्याला तीन लाख सत्तर हजार मिळाले पाहिजेत. ज्यानं भरलं नाही पण त्याला सर्वसाधारण म्हणून जी आमदारांची आता मागणी आहे ती मान्य झाली पाहिजे.
त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी एकोणीस हजार रुपये भरून पीक विमा उतरवला नाही, जमलं नाही त्याला, माझा आरोप तुमच्यावर आहे, तुम्ही कर्मचाऱ्यांनी ज्या पद्धतीचा प्रोपोगंडा आणि बोर्ड लावायला पाहिजे होता तो बोर्ड ताई लावलाच नाही यांनी. ताई साहेब यांनी बोर्ड लावलाच नाही, त्यामुळे भाकरीला पापडच आला नाही, तसंच राहिलंय. तर ह्यानं ते केलं पाहिजे. त्याच्यानंतर स्वर्गीय भारतनानांनी एकदा सारा भरला नव्हता तर सारा भरायला मुख्यमंत्र्याकडे जाऊन सारा भरला आणि लोकांना कोट्यावधी रुपयाचा फायदा करून दिला. त्याच वाटेवरून जाणारा हा आमदार आहे. हा आमदार करायला निघालाय. त्याला जर तुम्ही पहिल्याच घासाला खडा लावला तर मग वरिष्ठाची मीटिंग तुमची कशा पद्धतीची होईल का माकूबाईकडे जाईल, नीट बघा, याची अडचण होणार आहे. त्याच्यानंतर आंबा डाळिंब विमा रक्कम जास्त असल्यामुळे जी उतरलेला नाही त्याच्याबद्दल कन्व्हिन्स करणं बांधावर जाऊन, तुमचं एक एक बीट आहे, जास्त नाही. नाही कुणाकडे मी सगळ्याच बोलतोय, मी वट्टात बोलतोय, असं तुमचं कुणाचं काही सांगत नाही, सगळ्याच सांगितलं. तर हे असं व्हावं, तुरीवर किंवा भुईमुगावर असं एकाबद्दलच न बोलता त्या सगळ्याचंच कल्याण करा. तुम्ही मोठ्या घरातला वशिल्याचा माणूस असला तर तुम्हाला बोलणं बरोबर नाही माझ्यासारख्यानी, पण हे हे कशा पद्धतीने मार्गी लावायचं, मार्गी लावा.
काय नाही, लुटारू कंपनी.
झालं साहेब.
सरांनी आता जे सूचना दिल्यात त्याचं तंतोतंत पालन झालं पाहिजे. आता दुसरी गोष्ट, दीक्षितना एक फोन लावा तुम्ही आता.
साहेब, आता रब्बी हंगामाचा मी कांदा केलाय. अठ्ठावीस तारखेला पाऊस पडला होता. मी एकोणतीस तारखेला सकाळी तक्रार दिली. अजून एकदा विमा कंपनीचा माणूस आला नाही. आणि पॉलिसी डायरेक्ट ऑनलाईनला एक महिना चेक केल्यावर ऑनलाईनला रिजेक्ट मारून पॉलिसी गेली.
दीक्षितना फोन लावा.
दीपक, तू मिळून पैसे दिले नाही तर एका ठिकाणी सगळं मिळून झाले. तू नव्हता त्या मिटिंगला. तू पैसे दिला असता तुला दोन लाख रुपये येत होतं.
दादा, एकीकडे चाळीस चाळीस हजार रुपये आली ती आम्ही गुगेवाडी तालुक्यात चाळीस चाळीस हजार रुपये आली ती आम्ही हा एकेकाला आणि आम्ही भरून काय उपयोग आहे?
काय करा दीक्षित साहेब, आज उद्या तुम्हाला दोन दिवसात सोमवारपर्यंत, सोमवार सुट्टी आहे ना, मंगळवारपर्यंत तुम्हाला सगळी निवेदन जेवढी जेवढी आलेली आहेत तेवढे कृषी अधिकारी तुम्हाला देतील. त्याची सगळे आठ दिवसाच्या आत तुम्ही निवारण केलं पाहिजे त्या तक्रारीचं. ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणीचं एकतर लेखी उत्तर द्या किंवा मग त्याच्या आठ दिवसानंतर मग मला बैठक लावावं लागेल तुमच्याशी आणि शेतकऱ्यांशी सगळे. आता आज तुम्ही आला नाही म्हणजे तुम्हाला काय ऑडिट होतं म्हणून तुम्ही आज परवानगी घेतली, आज मी परवानगी दिली, पण आठ दिवसानं या जर तक्रारीचं निवारण झालं नाही, मी बऱ्याचशा त-, तक्रारी आहेत त्याच्यामध्ये सात आठ तक्रारी कॉमन आहेत त्या सगळ्यांच्या, ती व्हॉट्सअप करतोय आणि शेतकऱ्याची निवेदन पण तुम्हाला देतोय. साधारणतः सगळी शेतकरी ज्यांचं ज्यांचं इंटिमेशन दिलेले आहेत बरं का, दोन हंगाम दोन हजार चोवीससाठीचे इंटिमेशनच्या तक्रारी शेतकऱ्यांना स-, सरासरी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के नुकसान ग्राह्य करून इंटिमेशनचे सर्व शेतकऱ्यांना मंजूर करून द्यायला पाहिजे. ही कॉमन तक्रार आहे तुमच्याकडं. आणि बाकीच्या काही छोट्या मोठ्या ज्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी देतोय, त्याचं बी सगळ्यांचं तक्रारीचं निवारण करा तुम्ही. त्याचं निवारण नाही झालं तर आठ दिवसात आपण तुम्ही आम्ही मीटिंग लावूया मग शेतकऱ्यांच्या बरोबर. हं? ठीक आहे, ओके. चला खरीपाचं असंही करू सर, बरोबर आहे. आठ दिवसात तुम्ही आज तक्रारी द्या, आज सोमवारपर्यंत द्या, जे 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 राहिले आहेत त्याच्या लेखी तक्रारी कृषी अधिकाऱ्यांच्याकडे द्या. झाल्यावर दे, झाल्यावर झाल्यावर. आणि मॅडम त्यांचं तक्रारीचं सगळ्यांचं निवारण झालं पाहिजे.